ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी आता एकत्र होणार आहे. तीन सप्टेंबरला ही सुनावणी होणार आहे. अजित पवार गटाच्या एक्केचाळीस आमदारांना नोटीस जारी करण्यात आली. अनेक दिवसांपासून ही सुनावणी लांबली आहे. दरम्यान ही सुनावणी झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होणार असल्याचा दावा करण्यात आला. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होणार आणि त्यानंतर सरकार जाणार असल्याचा दावा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी केला. अब्दुल सत्तार यांच्यावर देखील त्यांनी वक्तव्य केलं. पालकमंत्री म्हणून अब्दुल सत्तार दोन महिने मजा करतील, नंतर सरकार जाणार आहे, असे खैरे म्हणाले. आमदार अपात्र सुनावणीत यावेळेसही काही ना काही मोठा भूकंप होईल, असंही त्यांनी स्पष्ट सांगितलं. सुप्रीम कोर्ट सुनावणीबाबत यावेळेस मात्र काही ना काहीतरी भूकंप होईल. आमच्या जिल्ह्यातले पाच जण फुटले, त्यातले चार जण या सोळापैकी आहेत. शंभर टक्के मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीचा होईल. आम्ही तर म्हणतोय की उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री बनतील, असा विश्वास खैरे यांनी व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीवर चर्चा. विधानसभा निवडणुकीवर बोलताना खैरे म्हणाले, मला जर उद्धव साहेबांनी सांगितलं गद्दारांना पाडण्यासाठी तुम्ही सक्षम आहात तर मी लढायला तयार आहे. मी पश्चिम मतदारसंघाचा पहिला हिंदू आमदार आहे आणि नंतर मग दिल्लीत वीस वर्ष गेलो. संजय शिरसाट यांच्यावर देखील टीका. ठाकरे साहेब मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट करतील. संजय शिरसाट कोण बोलणारा तो तो तर सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता आहे ना. सत्ताधारी पक्षाचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा आरक्षणाबाबत काहीच बोलत नाहीत, म्हणून हे रोज भांडण चाललंय, असं खैरे म्हणाले. महाविकास आघाडीच्या तयारीत मी उद्धव साहेबांशी माझ्या इलेक्शनचं अजून काही बोललो नाही. त्यांचा सर्वे होईल. महाविकास आघाडी यावेळेस एक एक उमेदवार निवडून आलाच पाहिजे अशा पद्धतीने उमेदवारी देईल, असं खैरे म्हणाले.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.